इथल्या राजकीय व शासकीय व्यवस्थेनं या देशाचा मूल निवासी असलेल्या नागरिकांना, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना निराधार म्हणून लाचार बनवलं. ही वस्तुस्थिती कोणीही नाकारू शकणार नाही. त्यामुळं विविध शासकीय योजनांच्या लाभासाठी शेतकरी, वयोवृद्ध, निराश्रितांना शासकीय व्यवस्थेपुढं वेळोवेळी हात पसरावे लागतात. अशाच निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत असताना शासकीय व्यवस्थेकडून त्यांची कुचंबणा होत आहे. याची दखल घेत मंगळवारी संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी रिसोड येथील ग्रामीण रुग्णालयाला भेट देऊन त्याचा आढावा घेतला आणि वैद्यकीय अधीक्षक यांची भेट घेऊन थंडीच्या दिवसामध्ये लाभासाठी येणाऱ्या रुग्णांना विविध दाखले प्रमाणपत्रासाठी येणाऱ्या निराधारांची हेळसांड होऊ नये म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्र असलेल्या ठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून निराधार प्रमाणपत्र म्हणजेच वयाचा दाखला देण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं यावेळी करण्यात आली. याबाबत अधिक असे की निराधारण निराधार योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांचं प्रमाणपत्र आवश्यक असतं. मात्र स्थानिक राजकीय नेत्यांच्या आशीर्वादानं ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी हे केवळ मंगळवारच्या मुहूर्तावरच हे दाखले देतात. सोबतच ग्रामीण रुग्णालयामध्ये स्वच्छतेचा बोजवारा सोबतच पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्यानं लाभासाठी येणाऱ्या रुग्णांची हेळसांड होत असल्याच्या अनेक तक्रारी येत होत्या. याबाबत आठवडाभरापूर्वी संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी ग्रामीण रुग्णालयामध्ये धडक देऊन तेथील व्यवस्थेचा बोजवारा चव्हाट्यावर आणला होता. त्यानंतर येथील रुग्णालय प्रशासनानं पाण्याची व्यवस्था करून या गोष्टीची दखल घेत प्रशासकीय व्यवस्थेमध्ये बरीच सुधारणा केल्याचं दिसून आलं. संभाजी ब्रिगेडनं केलेल्या कृतीची दखल घेत रुग्णालय प्रशासनानं येथील कारभारामध्ये बरीच सुधारणा केल्याचं दिसून आलं. मात्र या ठिकाणी दर मंगळवारी स्थानिक वैद्यकीय अधिकाऱ्याकडून निराधार लाभार्थ्यांना वयाचं प्रमाणपत्र देण्यात येतं. या प्रमाणपत्रासाठी वृद्ध निराधार यांच्या ठिकाणी रांगा लागतात, तर आपला नंबर लवकर लागावा म्हणून काहींना आदल्या दिवशीच थंडीतच मुक्कामी त्या ठिकाणी यावं लागतं. सोबतच येथे प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींचे दलाल मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय आहेत. हे दलाल निराधार लाभार्थ्यांच्या अडाणीपणाचा फायदा, गैरफायदा घेत त्यांची पैशानं लुबाडणूक करतात आणि हा प्रकार संभाजी ब्रिगेडनं स्थानिक वैद्यकीय अधीक्षकांसह रुग्णालय प्रशासनाच्या लक्षात आणून दिला. तेव्हा स्थानिक आमदार, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषदेचे शिक्षण व आरोग्य सभापती, तालुका आरोग्य अधिकारी, गटविकास अधिकारी इत्यादी जबाबदार व्यक्तींनी या प्रकाराकडे वेळीच लक्ष घालून रिसोड तालुक्यामध्ये असलेल्या मोप, कवठा, केनवड, मांगुळ, झनक येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये वयाचं प्रमाणपत्र देण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी, अन्यथा संभाजी ब्रिगेड या लोकप्रतिनिधींच्या आणि जिल्हा आरोग्य प्रशासनाच्या दालनात आपल्या पद्धतीने आंदोलन करेल, असा इशारा संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष गोपाल पाटील खडसे यांनी यावेळी दिला. यावेळी उपस्थितांमध्ये संभाजी ब्रिगेडचे जिल्हा उपाध्यक्ष श्रीकृष्ण शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष संतोष भिसडे, रिसोड मालेगाव विधानसभा अध्यक्ष राधेश्याम शिरसाट, जिल्हा प्रवक्ता गजानन खंदारे, जिल्हा महासचिव शेख इसाक शेख परवेज, तालुका अध्यक्ष गोपाल पाटील खडसे, शहर अध्यक्ष नावेद खान पठाण, संघटक विजय झुंजारे, शेख समीर, नासिर का पठाण.